नमस्कार, रत्नाकर औसेकर युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्व मित्रांचं माझं स्वागत करतो. मित्रांनो, खरं सांगू, कालकनी देवेंद्रजी फडणवीसांनी अशी बॅटिंग केली, अशी बॅटिंग केली की महाविकास आघाडीची झोप उडाली असेल. खोटा नरेटिव्ह, खोटा नरेटिव्हच्या बाबतीत जे काही समज आणि गैरसमज या महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये होते ते दूर करण्याचं काम देवेंद्रजींनी काल आपल्या या परखड, रोखटोक आणि स्पष्ट भाषणामध्ये केले, ज्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना ऊर्जा आलेली आहे, एक प्रकारचं चैतन्य आलेलं आहे, एक वातावरण भारावून गेलेलं आहे. आणि कालचा हा मेळावा, कालचा हा पदाधिकाऱ्यांचा पुण्यातला मेळावा अत्यंत अत्यंत यशस्वी झाला. आणि आता चित्र असं वाटायला लागलंय की महायुतीचाच मुख्यमंत्री या महाराष्ट्रावर राज्य करणार पुढे येणारी पाच वर्ष. मित्रांनो, कारण लोकसभेत महाविकास आघाडीला विजय मिळाला, कुठेतरी महाविकास आघाडीला वाटलं की तोच खोटा नरेटिव्ह पुन्हा चालू, म्हणजे खोट्या बातम्या, खोटा अपप्रचार, काही तथाकथित मंडळींना सोबत धरून अफवा पसरवण्याचं काम ज्या पद्धतीनं आघाडीनं केलेलं आहे ते आता या विधानसभेत चालणार नाही, याचे स्पष्ट संकेत भारतीय जनता पार्टीच्या या अमित शहांच्या भाषणात, देवेंद्रजी फडणवीस यांच्या भाषणात, या महाराष्ट्रातल्या तमाम जवळपास सात आठ हजार कार्यकर्त्यांपर्यंत तो संदेश पोहोचलेला आहे. आणि आता ते कार्यकर्ते खऱ्या अर्थानं कायमी करते होणार, म्हणजे देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे की आता माझ्या आदेशाची वाट बघू नका, नाहीतर भारतीय जनता पार्टीला वर जो कोणी प्रत्येक गावामध्ये आरोप करतो त्या आघाडीच्या नेत्यांना उत्तर देण्याची ताकद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये नक्कीच आहे. त्याला बोलता पण येतं, तो बोलतो सुद्धा, पण खाली बोलतो, स्टेजच्या स्टेजहून नाही बोलत, चार माणसात नाही बोलत, शंभर लोकात नाही बोलत, कारण त्याला वर वरिष्ठांचा आदेश लागतो. मग काल तर देवेंद्रजींनी तुम्हाला मुक्त करून टाकलेलं आहे मित्रांनो, की रस्त्यावर या आणि ठोकून काढा. आता ठोकून काढा त्याचा अर्थ काही वेगळा समजण्याची गरज नाही. ठोकून काढा म्हणजे शब्दरूपाने त्यांना उत्तर द्या.
नाहीतर गृहमंत्री ठोकून काढा म्हणायला लागलेत म्हणून तुम्ही कार्यक्रम सुरू करता, तर तसं काही नाहीये. तर त्यांनी सांगितलेले की प्रत्येक कार्यकर्त्यानं आता आपण रस्त्यावर आलं पाहिजे. खोटा नरेटिव्ह ज्या पद्धतीनं हे आघाडीचे लोक तयार करतायत, ज्या पद्धतीनं ते लोकात संभ्रम निर्माण करतात की जसा संविधानाचा आहे की संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्याचे एवढा परिणाम झाला की कित्येक मतावर त्याचा परिणाम झाला. बरोबर आहे. त्यामध्ये हिंदुत्व, हिंदुत्व, हिंदुत्व. आता खरं म्हणतं राहुल गांधींचं हिंदुत्व या विशाळगडच्या अतिक्रमण हटाव मोहिमेमधून समोर आलेलं आहे. राहुल गांधी काय म्हणाले? राहुल गांधी म्हणाले की हिंदुत्व जिथं आली, जिथं हिंदू आला तिथं हिंसा आली. राहुल गांधी, हिंदू हा हिंसक आहे? राहुल गांधी, तुम्ही हिंदूंना हिंसक दहशतवादी समजता? जर या हिंदुस्तान मधला हिंदू जर दहशतवादी असेल तर राहुल गांधी आपलं कुठंतरी संतुलन बिघडलेलं आहे. नेहमी हिंदूंच्या विरोधात, हिंदू देवतांच्या विरोधात आपण बोलता आणि पुन्हा आपण हिंदूंच्याच मंदिरात जाऊन पाया पडता, पुन्हा हिंदूंच्याच दर्शनाला जाता, पुन्हा हिंदूंच्या समोर लोटांगण घालता, हे कशासाठी? म्हणून राहुल गांधींचं जे वक्तव्य आहे कालचं की हिंदू म्हणजे हिंसा, तर आता समस्त हिंदुस्थान मधल्या तमाम हिंदू बांधवांनी आता जाग होण्याची गरज आहे. होय होय, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे आणि मी हिंदू असल्याचा मला गर्व आहे असं ठामपणे सांगा, असं देवेंद्रजी त्यांच्या भाषणात काल सांगितलेलं. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर, प्रत्येक गोष्टीला त्यांनी हात घातलेला आहे की खोटं बोलण्यासाठी अनेक खोटं बोल लागतात आणि खोटं हे जास्त दिवस टिकत नाही, हे वारंवार देवेंद्रजींनी आपल्या भाषणात सांगून कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा आणलेली आहे, एक जोश आणलेला आहे की जेणेकरून याचा नक्कीच फायदा या येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीला झाल्याशिवाय राहणार नाही. इकडं अमित शहाने पण बॅटिंग जोरदार केलेली आहे. अमित शहांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, ज्या ज्या वेळेस शरद पवार साहेब मुख्यमंत्री झाले, ज्या ज्या वेळेस या महाराष्ट्रावर मराठा समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी राज्य केलं, ज्या ज्या वेळेस मराठा समाजाचा मुख्यमंत्री झालेस त्यावेळेस मराठा आरक्षण हे गुंडाळून ठेवण्यात आलं. कारण त्याचा साक्षीदार मी सुद्धा स्वतः आहे. कारण कित्येक वेळा मी आता लातूरचा असल्यामुळं अण्णासाहेब जावळे पाटील हे छावाचे अध्यक्ष, स्वर्गवासी आता ते नाही आहेत आपल्यात, त्यांना श्रद्धांजली आहे. आणि खरं तर त्यांनी आवाज उचललेला आहे हा आणि अण्णासाहेब जावळे पाटलांना विलासरावांनी कसं गुंडाळून ठेवलं होतं, छावाच्या कार्यकर्त्यांना कसा मलिदा पुरवला जायचा, छावाचे कार्यकर्ते कसे जवळ ठेवायचे याचं चांगलं गणित विलासरावजींना जमलं होतं. मग ज्या ज्या वेळेस महाराष्ट्राचा मराठा मुख्यमंत्री झाला त्या त्या वेळेस आरक्षणाचा प्रश्न बस्त्यात गुंडाळून पेटीत घालून ठेवण्यात आला. आणि ज्या ज्या वेळेस महायुतीचा मुख्यमंत्री झाला, भाजपचा मुख्यमंत्री झाला, त्या त्यावेळेस या प्रश्नानं डोकं वर काढले. आता ही कोणती गोष्ट झाकून राहिली नाहीये की जरांगेच्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेबांचा वरदहस्त आहे, महाविकास आघाडीचा वरदहस्त आहे. महाविकास आघाडी जरांगेंना ही वापरते आहे. महाविकास आघाडी जरांगेंच्या हातून आपला फायदा करून घेण्याचा प्रयत्न करते आहे. आणि महाविकास आघाडी ओबीसी आणि मराठा या दोघांना झुंजवत ठेवून आपलं राजकारणाचं हित साधते आहे. कारण सत्तामधून संपत्ती आणि संपत्तीमधून पुन्हा सत्ता हे भ्रष्टाचाराचं दुष्टचक्र पुन्हा चालू करण्यासाठी जरांगेंचा उपयोग केला जातोय का, अशी शंका या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना आता व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आता भाजपनं कंबर खचलेली आहे. भाजप आता लढायला उतरलेली आहे. भाजप त्यांच्या खोटा नेरेटिव्हच्या बाबतीत आता रस्त्यावर येणार आणि देवेंद्रच्या आदेशामुळं प्रत्येक कार्यकर्ता आता एक ऊर्जा घेऊन त्या पुण्यातून बाहेर पडणार आहे. प्रत्येक कार्यकर्ता एक स्वतःमध्ये काहीतरी आत्मबल निर्माण केलेले देवेंद्रजी, कारण त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आता कोणाच्या आदेशाची वाट बघू नका, आलं अंगावर घेतलं शिंगावर. त्यांच्या प्रश्नांना त्यांना ताबडतोब खोटा नेरेटिव्ह जर कोणी अफवा पसरत असेल तर त्याला ताबडतोब उत्तर द्या, म्हणजेच शब्दरूपाने ठोकून काढा. म्हणून कालचा जो मेळावा आहे, कालचा जो पदाधिकाऱ्यांचा एक दिवसभराचा प्रशिक्षण वर्ग झालं, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर नियोजन, प्रत्येकाची भाषणं सुंदर. आणि यामधून मी प्रत्येक कार्यकर्त्यांना विचारलं, अरे काय वाटतं तुला? प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगितलं की दहा हत्तीचं बळ घेऊन मी पुण्यातून आता बाहेर पडतोय, कारण आमच्यामध्ये आता दहा हत्तीचं बळ आलेलं आहे. कारण आता गावागावात होणाऱ्या आरोपाला सुद्धा आम्ही तोंड द्यायला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता आता रस्त्यावर उतरणार आणि शब्दरूपानं त्यांच्या आरोपाला ठोकून काढणार. कारण देवेंद्रजींनी फार सुंदर उदाहरण दिलेलं आहे. देवेंद्रजींनी सांगितलं की प्रभू रामचंद्रांना समजत नव्हतं की रावण कसा मरणार आहे, तर त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की रावणाच्या बेंबीत त्याचा प्राण आहे. तर त्यांनी त्या बेंबीमध्ये ज्यावेळेस त्याला बाण दिला त्यावेळेस रावणाचा अंत झाला. तशा या खोटा नरेटिव्हच्या बेंबीत बाण मारा असे जाहीर आदेश जर कोणी दिले असेल तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिले आणि अमित साहेबांनी दिले. अमित शहानी तर डायरेक्ट सांगून टाकलं की या भ्रष्टाचाराचा खरा सरदार शरद पवार आहे. अहो मला सांगा, सत्तर हजार कोटीचे घोटाळा केला असा आरोप अजितदादावर केला, त्यावेळेस ते शरद पवार साहेबांकडेच होते. का पवार साहेबांना माहित नव्हतं हे पिंपरी चिंचवडमध्ये काय भ्रष्टाचार व्हायला लागलाय? त्यांना काही समजत नव्हतं का? पवार साहेबांना काहीच माहित नाही त्या आत्ता ताबडतोब ते धुतल्या तांदळासारखे कसे झाले, असा एक प्रश्न अमित शहाने उपस्थित केला. आणि अमित शहाने ठणकावून सांगितलं की भ्रष्टाचाराचा खरा सरदार शरद पवार. म्हणून आता ही येणारी विधानसभा अत्यंत चुरशीची राहणार आहे. या विधानसभेमध्ये एक वेगळं वातावरण तयार होणार आहे. आणि आता कदाचित आम्हाला तर नाही वाटत की आता कोणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काही संभ्रमात आहे. आम्हाला नाही वाटत की आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठेतरी खचला आहे. फक्त देवेंद्रजीला मी एक सांगू इच्छितो की देवेंद्रजी, आपलं म्हणणं बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर आहे की अनेक भारतीय जनता पार्टीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीला धोका देण्याचं काम केलेलं आहे.